या ठिकाणी आपण बघता की अंतरवाली सराटीमध्ये सध्या प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. तर आजचा उपोषणाचा पहिलाच दिवस आहे, परंतु प्रचंड ताकदीने समाज बांधव आज अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण या ठिकाणी तुम्हाला अ, दाखवत आहोत की अंतरवाली सराटीमध्ये सध्या गाडी लावण्यासाठी देखील जागा नाही. पाच एकरची पार्किंग या ठिकाणी सध्या फुल झालेली आहेत. म्हणजे इतकी प्रचंड गर्दी आजच्या या पहिल्याच उपोषणाला या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. सध्याचं आपण हे थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या माझा महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी सध्या अंतरवाली सराटीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येनं समाज बांधव आज उपोषणाच्या पहिल्याच दिवशी अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेला आहे. आपण जर बघितलं तर सध्या अंतरवाली अ, च्या ज्या ठिकाणी manoj jarange patil यांचा उपोषणाचं स्थळ आहे त्या ठिकाणी तर जागा देखील या उभा राहण्यासाठी नाही, परंतु प्रचंड अशी गर्दी सध्या आपल्याला या अंतरवाली सराटीच्या बाहेर देखील शेतामध्ये बसलेले काही मराठा बांधव आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. सध्याची आपण जर ही गर्दी बघितली तर या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं समाज बांधव आजच या ठिकाणी दाखल झालेला आहे. आजच्या उपोषणाचा पहिलाच दिवस आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोठ्या संख्येनं समाज बांधव आज अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेला आहेत. प्रत्येक क्षणाची अपडेट आपल्याला आपल्या या माझा महाराष्ट्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवत राहणार आहोत. तोपर्यंत संपूर्ण बांधवांना विनंती आहे की आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन आलेला असेल तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. या ठिकाणी दूर अशी अंतरावरती पार्किंग ठेवण्यात आलेले आहेत आणि पाच एकरची पार्किंग या ठिकाणी फोर व्हीलर गाड्यांनी फुल झालेली आहेत, कारण की प्रचंड असा समाज या ठिकाणी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतो.